कालच्याशी रात्री उशिराने पुढे सदृश्य अवकाळी पावसाने खूप मोठ्या प्रमाणात बोदड भागामध्ये नुकसान केलं आहे बोदड्या प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान आहे आपण बघताय की पूर तोंडाशी आलेला घास म्हणजे पूर्ण पिकलेली केळी आज कापणीवर आलेली केळी पूर्ण पूर्ण झोपली आहे आणि हे सगळ्या शेतात एखाद्याने मका वाहून गेलेला आहे केडीची परिस्थिती अशी आहे शेती खरडून गेलेली आहे नाल्याच्या लगतची शेती जी आहे त्यातलं सिंचना सगळं साहित्य वाहून गेलेलं आहे मोठं नुकसान शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात झालं आहे त्याच्यामुळे आज प्रांत साहेब आहे तहसीलदार साहेब आहे आणि सगळी तहसीलची यंत्रणा आहे ग्रामविकासची यंत्रणा आहे सगळी यंत्रणा आज सरकारच्या माध्यमातून मान्य पालकमंत्री आणि मान्य कलेक्टर मोदीने आज रन केल्यामुळे आज तात्काळ पंचनामा घेऊन त्या लोकांना कशापद्धती नुकसान भरपाई देता येईल तो एक प्रयत्न आमचा आहे आणि प्रत्येक बांधावर जाऊन तिथल्या नुकसानाचा एक अंदाज घेऊन खऱ्या अर्थात सरसगड करावा अशी विनंती आम्ही मान्य मुख्यमंत्री मोदींना केलेली आहे आणि मला असं वाटतं की या शेतकऱ्यांना जेवढं मदत केली तेवढी कमी आहे सरकारच्या माध्यमातून काही नाही काही मदत तरी त्या लोकांना होईल आणि आज त्यांचा जी दिवाळी दसऱ्याचा आणि हंगामा आलेला तोंड हाताशी तोंडाशी तिचं तो नुकसान झालं त्याच्यामुळे सरकार पाठीशी त्यांचं गंभीर उभा राहील याच्यावरती शंका नाही म्हणून आज आम्ही बांधावर येऊन त्यांच्या नुकसानीचे ये खऱ्या अर्थाने आज पाणी करतोय